बघा, लाडक्या बहिणींना आता एक लाख रुपये मिळणार. आता तुम्ही म्हणाल एवढी रक्कम का आणि कशामुळे लाडक्या बहिणींना हे कर्ज मिळणार आहे? हे बघा, मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील बँकांनी हा निर्णय घेतला आणि मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील आणि मुंबई येथे लाडक्या बहिणींना जे आहे ते कर्ज मिळणार आहे. कर्ज एक लाख रुपयेपर्यंत मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही म्हणाल की आमच्या जिल्ह्यात पण मिळेल का? आता तुमच्या जिल्हा ज्या बँका आहेत, जिल्ह्याच्या बँका, त्या जिल्ह्याच्या बँकांनी तसा निर्णय घेतला तर तुम्हाला कर्ज मिळू शकतो. आणि जवळपास काही जिल्ह्यांचा निर्णय आला होता मागच्या वेळी, अपडेट आला होता की चाळीस हजार रुपयेपर्यंत कर्ज काही जिल्ह्याच्या बँका तुम्हाला देऊ शकतात, परंतु ते अजून सुरू झाले नाही. मुंबईमध्ये पण कर्ज सुरू झालं नाही आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं नाही अजून. ठीक आहे, कर्ज संदर्भात अपडेट आल्यावर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. परंतु जुलैचे जे काही पंधराशे रुपयाचे तुम्ही वाट बघत आहेत, हे पंधराशे रुपये तुम्हाला याच महिन्यात मिळून जाणार आहेत. जुलैच्या एंडिंगपर्यंत पैसे येणार आहेत तुमच्या खात्यात. ओके.